नमो भगवते वासुदेवाय नमः. राधे राधे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कसे आहात मग सगळे? मजेतच असाल ना? मग आपले व्हिडिओज पाहताय ना? मी आज तुमच्यासाठी kartik mas adhyay पठण सिरीज घेऊन आले आहे. तरी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा व आपल्या व्हिडिओला लाईक तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. अध्याय 15वा. नारद म्हणतात, राजा वीरभद्र पडला असे पाहताच सर्व रुद्रगण भयाने रणांगण सोडून ओरडत शंकराकडे धावत गेले. त्यांची आरडाओरडा ऐकून चंद्रशेखर शंकर हसतच नंदीवर बसून रणभूमीवर आले. शंकर आले असे पाहून रुद्रगण सिंहनाद करून पुन्हा युद्धास निघाले व त्यांनी बाणांची वृष्टी करून पुष्कळ दैत्य मारले. तेव्हा दैत्य भयंकर शंकर रूप पाहून घाबरून पळू लागले. जसे कार्तिक व्रत करणाऱ्याला पाहून भीतीने पापे पळतात तसे दैत्य रणांगणातून पळून लागले. असे पाहून जलंधर संतापाने शंकरावर हजारो बाण सोडीत <clears throat> धावून आला. शुंभ निशुंभ श्रवमुखी बलाहक खडरोमा प्रचंड घस्मर आदी करून दैत्य शंकरावर चालून आले. बाणवृष्टीच्या अंधकाराने आपले गण व सैन्य व्यापले आहे असे पाहून शंकरांनी आपल्या बाणांनी ते बाणांचे जाळे तोडून आकाश व्यापून टाकले. दैत्यांनाही प्रचंड बाण सोडून त्यांच्या वावटळीनेच घाबरवून त्या बाणजलांनी त्यांना पृथ्वीवर पाडले. नंतर क्षुद्र होऊन खडरोम्याचे मस्तक परशुनेच तोडले व खड्गाने बालहकांचे शिर दुभंगून केले. पाशाने गस्मर दैत्याला बांधून जमिनीवर पाडले. तसेच नंदीने किती एक दैत्य मारले व बाणाने किती एक पाडले. तेव्हा दैत्य जसे सिंहाने पीडित हत्ती पळतात तसे ते उभे राहू शकले नाहीत. तेव्हा जलंधर अतिशय संतापून विजेच्या कडकडाटाप्रमाणे आवाज करून शंकरास युद्धास हाक मारून म्हणाला. जलंधर म्हणतो, हे शंकरा, तू माझ्याशी युद्ध कर. या गरिबांना मारल्याने काय फळ मिळणार? हे जटाधर, तुझे काय सामर्थ्य असेल ते मला दाखव. याप्रमाणे बोलून 70 बाणांनी शंकरावर प्रहार केला. शंकरांनी हसून आपल्या तीक्ष्ण बाणांनी ते सर्व बाण तोडले व 7 बाणांनी त्याचे घोडे, ध्वज, छत्र, धनुष्य तोडिले. ज्याचे धनुष्य तुटले आहे व जो विरत झाला आहे असा तो जलंधर हातातील गदा उगारून वेगाने शंकरावर धावला. इतक्यात शंकरांनी बाणांनी त्याची गदा तोडून 2 तुकडे केली. तरी तो मूठ वळवून बुक्कीने मारण्याकरिता शंकराकडे आला. तेव्हा शंकरांनी बाणोघाने त्याला एक कोस मागे हटविले.
तेव्हा आपणापेक्षा शंकर अधिक बलवान आहे असे पाहून जलंधराने शंकरास मोह पाडणारी अशी अद्भुत गंधर्व माया उत्पन्न केली. तेव्हा गंधर्व गाऊ लागले, अप्सरा नाचू लागल्या, दुसरे ताल, वेणू, मृदुंग इत्यादी वाद्ये वाजवू लागले. तेव्हा तो मोठा चमत्कार पाहून शंकर त्या नादाने मोहित झाले. हातातील शस्त्रे गळली तरी त्यांना समजली नाहीत. शंकरांचे चित्त असे एकाग्र झाले आहे असे पाहून जलंधर कामातूर होऊन जेथे पार्वती बसली होती तेथे त्वरेने गेला. बलवान शुंभ व निशुंभ यांच्या युद्धाचे जागी ठेवून आपण 10 हात, 5 मुखे, 3 नेत्र, जटा असे शंकरांचे रूप धारण करून मोठ्या वृषभावर बसून गेला. तेव्हा हा शंकरच आपला असे पार्वतीला वाटले व सख्यांमधून उठून त्यांच्यासमोर पुढे आली. ती सुंदर पार्वती दृग्गोचर होत आहे इतक्यातच त्याचे वीर्य गळून पडले व अंग जड स्तब्ध झाले. तेव्हा हा दैत्य आहे हे पार्वतीला समजले व ती भ्याली. ती त्वरेने उत्तर मानस सरोवरात जाऊन दडली. क्षणात विजेप्रमाणे ती दिसेनासी झाली. तेव्हा तो दैत्य जेथे शंकर होते तेथे युद्धास आला. इकडे पार्वतीने भीतीने मनात विष्णूंचे स्मरण केले. स्मरण करते इतक्यात विष्णू जवळ बसले आहेत असे तिने पाहिले. पार्वती म्हणते, हे विष्णू, दुष्ट जलंधराने अद्भुत चमत्कार केला. त्या दुष्टाचे चरित्र आपण जाणत आहात. विष्णू म्हणतात, पार्वती, त्याने जो मार्ग दाखवून दिला त्याचेच मी आचरण करणार आहे. तो स्त्रीचे पतिव्रताने सुरक्षित आहे तोपर्यंत कशानेही मरणार नाही. नारद म्हणतात, विष्णू याप्रमाणे बोलून जलंधराच्या नगरास गेले. नंतर शंकर गंधर्वाच्या नादात समरांगणात होते. ती गंधर्व माया नाहीशी होताच ते सावध झाले. शंकराच्या मनाला मोठा चमत्कार वाटला व रागाने पुन्हा जलंधराशी युद्धास निघाले. दैत्याने पुन्हा शंकर आलेले पाहून त्यांच्यावर बाणांचा वर्षाव केला. इति श्री पद्मपुराणे कार्तिक मास पंचदशोध्याय संपूर्ण. तरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल. राधे राधे.